कुडाळ तालुक्यातील माणगाव तळीवाडीमधील सागर प्रभाकर भगे या तरुणाचा मृतदेह वेंगुर्ले तालुक्यातील आडेली पेडणेकरवाडीतील नर्सरीच्या कुंपणाला अडकलेल्या अवस्थेत तेरा ऑगस्ट रोजी सकाळी सापडला. ही घटना सोमवारी मध्यरात्री घडली असण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येते. मयत सागर याचा आडेलीतील युवकीशी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये विवाह झाला होता. विवाहाच्या सुरुवातीपासूनच पती आणि पत्नीमध्ये वाद होते असा आरोप मयत तरुणाच्या कुटुंबियांकडून होतोय. त्यामुळे हा प्रकार नेमका अपघात आहे की घातपात या चर्चांना आता उधाण आलंय.
बॉडी हातात घ्यायची ना. ह्या महिने हिचे बायको अटक होऊ गई, हिचा अंत्यसंस्कार होताना रितसरपणे हिका नेऊन हिचा मंगळसूत्र वगैरे तिथे काढू होय, ज्या पद्धतीने हिंदू संस्कृतीत मध्ये, नाहीतर नाही म्हणा कोणी.
जोपर्यंत क्लिअर कट तपास होत नाही तोपर्यंत.
हिंदू संस्कृतीत जसा होतो अंत्यसंस्कार त्यावेळी बायकोची तिथे काकणं फाटली जातात, मंगळसूत्र काढलं जातं, त्या पद्धतीने प्रोसेस करा. लग्न केल्यानंतर सांगते ती पोरगी नाही केलं संबंध नाही, बघूया कशी काढतात बघू सर. हा, फक्त पोलिसांना आम्ही वेटेज धरत नाहीये, बाकी सगळं प्रकरण माहीत आहे म्हणून आलोय, बघू. त्यांना प्रथम ताब्यात घ्या सर. आणि नर्सरी मला वाटतं नर्सरी पण अनधिकृत आहे ती, तिचं लायसन पण चेक करा.